कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची 1918 पासून असलेली परंपरा आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचं एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचं ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर 9960885771 आणि 9767164161.
Savdhan Hindusthan News, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार. काँग्रेस पक्षाचे नेते अविस अध्यक्ष श्री बाणियाजी जनगाम तसेच काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष सतीश जवाजी यांच्या पुढाकाराने टेकडा गावातील शेतकऱ्यांसाठी शेतात जाणाऱ्या रस्त्यावर असलेल्या नाल्याचे बांधकाम श्रमदानाने करण्यात आले. टेकडा मोटला येथील शेतकऱ्यांना स्वतःच्या शेतामध्ये जाण्यासाठी रस्त्यावर असलेल्या नाल्यामुळे अडचणींचा सामना करावा लागत होता. या नाल्यामध्ये 12 महिने पाणी वाहत असते, त्यामुळे शेतकऱ्यांना शेतात जाण्यासाठी खूप मेहनत करावी लागायची. शेतकऱ्यांची ही समस्या काँग्रेस नेते बाणय्या जनगाम आणि काँग्रेस तालुका अध्यक्ष सतीश जवाजी यांना कळताच तात्काळ त्यांनी मोक्यावर जाऊन भेट दिली आणि नाल्याचे बांधकाम स्वतः करायचं ठरवले. त्यानुसार शेकडो काँग्रेस कार्यकर्त्यांनी आणि गावकऱ्यांनी मिळून श्रमदानाने या नाल्याचे बांधकाम पूर्ण केले. यामध्ये काँग्रेस नेते बाणाय्या जनगाम यांनी आर्थिक मदत केली आणि मुरुमच्या रॉयल्टीच्या प्रश्नाची समस्या तात्काळ सोडवून स्थानीय तहसीलदार जितेंद्र शिकतोडे सर यांनी सुद्धा मदत केली. सरकारकडून कसलीही मदत नसताना सुद्धा गावकऱ्यांनी आणि काँग्रेस कार्यकर्त्यांनी श्रमदानाद्वारे स्वतः हे कार्य पूर्ण केल्याबद्दल त्यांचं सर्वत्र कौतुक होत आहे. यावेळी ग्रामपंचायत उपसरपंच श्री रामचंद्र गोगुला यांनी काँग्रेस नेते बनैया जनगाम आणि तालुका अध्यक्ष सतीश जवाजी, नागेश बुर्री, सारय्या गुंटा, वैकुंठम डुबुल्ला, श्रीकांत बोरे, रणजित चौधरी आणि मोठा संख्येत उपस्थित असलेल्या काँग्रेस कार्यकर्त्यांचे आभार मानले. सावधान हिंदुस्थान न्यूज करिता प्रतिनिधी रवी बारसंगाडी, सिरोंचा.
कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची 1918 पासून असलेली परंपरा आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचं एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचं ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर 9960885771 आणि 9767164161.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Savdhan Hindusthan News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.